उपस्थित सगळ्या पत्रकार, मार्गदर्शक म्हणेन मी सगळे तुम्ही, कारण मार्गदर्शक आहात, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराणी येसुराणी साहेब. खूप छान वाटतंय खरं तर पंढरपूरमध्ये आल्यानंतर आणि दरवर्षी वारीच्या निमित्तानं का होईना पांडुरंगाचं दर्शन घ्यायचंच घ्यायचं असं मनोमन ठरवलेलं असतं. पण यावर्षी येताना एक खास निमित्त आहे, ते म्हणजे स्वतःचा असा एक चित्रपट घेऊन पांडुरंगाच्या चरणी आज मी अर्पण होणार आहे. कारण गुगल_आई नावाची एक खूप छान स्क्रिप्ट असलेली फिल्म आज त्या विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना घेऊन येते की या फिल्मला जेवढे कष्ट घेतलेले आहेत ते कष्ट खरंच खूप प्रामाणिक होते आणि त्या कष्टाला खऱ्या अर्थानं यश मिळावं म्हणून मी स्वतः या चित्रपटाची एक मुख्य अभिनेत्री म्हणून, या चित्रपटाचे दिग्दर्शक म्हणून गोविंद वराह सर, की जे साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये तेलुगू, तमिळ, मल्याळम, कन्नडा या विविध फिल्म इंडस्ट्रीमध्ये त्यांनी चित्रपट केलेले आहेत आणि आपल्या फिल्मचे, आपल्या चित्रपटाचे म्युझिक डायरेक्टर सागर सर, अशी टीम आम्ही आज सगळे संग्रामदादांच्या मदतीनं आज इथे प्रमोशनसाठी आलेलो आहोत. आणि प्रमोशन म्हणण्यापेक्षा मी जास्त असं म्हणेन की पांडुरंगाचे आशीर्वाद घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. सव्वीस जुलैला संपूर्ण महाराष्ट्रात खूप उत्साहात गुगल_आई नावाच्या नावाचा हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे आणि खूप कष्ट आहेत खरं तर, कारण एक मराठी मुलगी म्हणून साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये पाऊल ठेवतीये आणि मराठी चित्रपट आहे, पण तो तसा आपल्या इथे जसा प्रदर्शित होणार आहे तसाच तो हैदराबादमध्ये सुद्धा प्रदर्शित होणार आहे. त्याचा एक शो अमेरिकेत आणि दुबईमध्ये सुद्धा सरांनी आयोजित केलेला आहे. इतका ग्रँड लेवलचा हा मूव्ही आहे आणि तितकेच ग्रँड लेवलचे आम्ही कष्ट घेतलेत, कारण आपल्या महाराष्ट्रातलं वातावरण आणि केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, हैदराबाद इथलं सगळं ॲटमॉस्फिअर मॅच करून ते आम्ही शूटिंग केलं. म्हणजे आता हे जे सॉन्ग आहे मन रंगलंय, की जे सरांनी कंपोज केलं, तर त्याचं शूटिंग जवळजवळ साडेतीन हजार फूट हाईटवर ते शूटिंग केलं आम्ही, किंवा जिथे सगळे चहाचे वगैरे मळे होते त्या भागात सगळं शूटिंग केलं. सरांनी लोकेशनच्या बाबतीत कुठेच ॲडजस्टमेंट केली नाही. खूप वाईड असं त्यांचं एक लोक व्ह्यू होता, व्हिजन होतं आणि एक मरा महाराष्ट्रात घडलेली स्टोरी की जी हैदराबादमध्ये जाऊन संपते अशी असा एक बेस आहे या स्टोरीचा. आणि गुगल आई हे नाव खरं तर खूप लोकांना असं कॅची वाटतं, खूप इंटरेस्टिंग वाटतं की नक्की काय असेल. तर याचं खूप सिम्पल लॉजिक आहे की जेव्हा आपल्याला काही अडचणी येतात तेव्हा आपण पटकन गुगल करतो. आजकालचं यूथ तर कम्प्लीट गुगलवरच बेस आहे, तर गुगल करतो आणि आपल्याला त्याचं सोल्युशन मिळतं. तसंच त्याच पद्धतीचं एक थोडंसं या चित्रपटात दाखवलेलं आहे की एक प्रॉब्लेम तयार होतो आणि त्याचं सोल्युशन कशा पद्धतीनं ती फॅमिली शोधते आणि तो सगळा एकंदर प्रवास कसा आहे हे या गुगल आई नावाच्या चित्रपटात आपल्याला बघायला मिळेल.
गुगलवर एखादी गोष्ट आपण सर्च करतो, एक उत्सुकता मनात आपल्या क्रिएट होत असते की बाबा ही गोष्ट आहे काय तरी.
हो
तर ही तुमची जी काही कथा असेल, ही कथा पुढं सरकत असताना सायकॉलॉजिकल ऑडियन्स तसाच कनेक्शन पुढे जाईल असं आपल्याला वाटतं?
सर, या चित्रपटात तेवढंच सायकोलॉजिकल पण जपलेलं आहे, एक सोशल मेसेज आहे, एक मेंटली आणि एक पत्नी आपल्या पतीला जेव्हा अडचण येते किंवा वेळप्रसंगी ती काय करू शकते हे सुद्धा दाखवलेलं आहे. त्यामुळे एक फॅमिली ओरिएंटेड, फॅमिली बेस्ड अशी ही फिल्म आहे आणि तितकीच छान त्या लहान मुलीची सुद्धा गोष्ट आहे. एक सॅड सॉन्ग आहे, एक फॅमिली सॉन्ग आहे, एक लव्ह सॉन्ग आहे. त्यामुळे सरांचा जो प्रयत्न आहे तो पूर्ण फॅमिलीने बघावा हा चित्रपट, कौटुंबिक असा चित्रपट आहे. तितकीच छान लव्ह स्टोरी दाखवलेली आहे, त्यामुळे सगळं जपण्याचा प्रयत्न केला.
साऊथचे जेवढे डायरेक्टर शंकर असतील, रेड्डी असतील, रामोजी राव असतील, प्रभाकर असतील, त्यांच्या प्रत्येक चित्रपटाला एक कलात्मक टच असतो. कमर्शियल असते पण कलात्मक टच असतो.
हो
तो हा टच सरांच्या माध्यमातून पाहायला मिळाला.
हो हो मी मी तर खूप म्हणजे मला खूप अभिमान वाटतो स्वतःचा की इतक्या छान टीमसोबत मला काम करायची संधी मिळाली. म्हणजे साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये किंवा साऊथ मध्ये काम करत असताना एक त्यांचं टेक्निकल माइंड खूप वेगळं असतं, त्यांची क्रिएटिव्हिटी खूप वेगळी असते. म्हणजे नो डाऊट मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये सुद्धा तितकेच कष्ट घेतले जातात जितके साऊथमध्ये घेतले जातात, पण थोडंसं टेक्निक वाईज किंवा त्यांचं एक व्हिजन, त्यांची क्रिएटिव्हिटी खूप वेगळी असते, ती मला इथे काम करत असताना अनुभवायला मिळाली. आणि खूप कट टू कट शेड्यूल, म्हणजे सहाला जर शूट स्टार्ट झालं तर ते संध्याकाळी सहाला बंद म्हणजे बंद, दुपारी एक वाजता ब्रेक म्हणजे ब्रेक, असं एक खूप डिसिप्लिन्ड असलेलं आमचं सगळं शूट होतं आणि शूट करताना खरंच खूप मजा आली.
मॅडम, अ, सुरुवातीला हिस्टॉरिकल तुम्ही भूमिका घेतली, आता हे ग्लॅमर, दोन्ही मधला फरक काय आणि कुठली चांगली वाटते?
एक कलाकार
येसुबाई ते आता तुमचं गुगल
गुगल आईमध्ये माझं कल्याणी नावाचं कॅरेक्टर आहे आणि याच्या आधी मी महाराणी येसुराणी साहेबांची भूमिका साकारली की ज्याला तुम्ही सगळ्यांनी खूप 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 प्रेम दिलं.
आई, हा.
पण मला असं वाटतं एक कलाकार म्हणून वेगवेगळ्या भूमिका साकारणं ही माझी जबाबदारी आहे, ते माझं कर्तव्य आहे आणि प्रेक्षकांचं मनोरंजन करणं मनोरंजन करणं सुद्धा आणि तितक्याच पद्धतीनं समाज प्रबोधन करणं हे एक कलाकाराचं काम असतं असं मला वाटतं. त्याच पद्धतीचा हा एक वेगळा भूमिका असलेला चित्रपट आहे. हिस्टॉरिकल काम करत असताना किंवा ऐतिहासिक भूमिका साकारत असतानाचे कष्ट वेगळे होते. महाराणी येसुराणी साहेबांचा इतिहास हा तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवायचा होता, ती एक जिद्द, ती एक तळमळ वेगळी होती. आणि आता गुगल आईमध्ये काम करत असताना एक उत्कृष्ट पत्नी, एक उत्कृष्ट आई आणि वेळोवेळी ती मैत्रीणसुद्धा झालेली आहे. तर अशी ही वेगळी भूमिका आहे. एक सामान्य कुटुंबातली कल्याणी नावाची ती स्त्री आहे आणि कशा पद्धतीने जेव्हा आपल्या कुटुंबावर संकट येतं आणि ती कशी कशा पद्धतीने खंबीर होऊन आपल्या फॅमिलीला सपोर्ट करते, तर तो एक प्रवास आहे. पण कलाकार म्हणून वेगवेगळ्या भूमिका साकारत असताना त्या भूमिकेसाठी शंभर टक्के देणं हे माझं काम आहे आणि मी ते नक्कीच शेवटपर्यंत करत राहीन.
स्मिता पाटील एका ठिकाणी म्हणाल्या होत्या की आर्ट फिल्म असेल, कमर्शियल फिल्म असेल, त्यातून बाहेर पडून काम करताना किंवा अशा भूमिका स्वीकारताना एक चॅलेंज असतं. आपण तर येसुबाईंची भूमिका केली, महाराष्ट्र आपल्याकडे येसुबाई म्हणूनच बघतोय. अशा वेळी भूमिका स्वीकारताना कुठेतरी एक चॅलेंज वाटलं का?
नाही, चॅलेंज नक्कीच असतं. मला असं वाटतं की मी जेव्हा एखादी स्क्रिप्ट ॲक्सेप्ट करते, मी त्या रोलसाठी हो म्हणते, तेव्हा मी खूप ब्लँक पाटी घेऊन जाते. म्हणजे जेव्हा मी सरांना भेटले, सरांनी मला ती स्क्रिप्ट सगळी सांगितली की अशी अशी स्टोरी लाईन आहे, अशी अशी स्टोरी आपली आहे फिल्मची, तर मी तेव्हा खूप ब्लँक होते. कोरी पाटी मी घेऊन जाते सेटवर. जेव्हा मुहूर्त होतो, पहिला दिवस येतो आणि जेव्हा डिरेक्टर ते रोलचं डिस्क्रिप्शन देतात तेव्हा ते हळूहळू डोक्यात कॅरेक्टर रुजत जातं, ती भूमिका डोळ्यासमोर उभी राहते आणि ते चॅलेंज हळूहळू कष्टामध्ये रूपांतर होतं त्याचं. आणि अखेर आता ही जशी सव्वीस जुलैला संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला फिल्म बघायला मिळणार आहे, तसं ते आम्ही सुद्धा तितकेच उत्सुक असतो स्वतः केलेलं काम ते पडद्यावर बघण्यासाठी. त्यामुळे
सहकलाकार कोण कोण आहेत मॅडम?
माधव अभ्यंकर सर आहेत की जे खूप सिनियर आहेत आपल्या इंडस्ट्रीमध्ये, अश्विनी कुलकर्णी आहेत, प्रणव रावराणे माझ्या अपोजिट दाखवलेले आहेत, असे बरेच कास्टिंग आहेत. आणि शिवाय मला वाटतं फिफ्टी पर्सेंट क्राऊड हा साऊथमधला सुद्धा आहे, म्हणजे जे विलन आहेत आपल्या फिल्मचे जे प्रोड्युसर आहेत दिवाकर रेड्डी सर, त्यांनी सुद्धा या चित्रपटात काम केलेलं आहे. त्यामुळे स्टारकास्ट खूप छान आहे.
एक
मॅपल्स मॅपल्स हे
सरांनी सांगितलं नेपाळचे पण एक कॅरेक्टर आहे की जे नेपाळमधून आपल्या चित्रपटात काम करते, ज्याने टेररिस्टची भूमिका साकारलेली आहे.
तर आपने कैसे सोचा की ऐतिहासिक भूमिका केल्यानंतर त्या पात्रानुसार एखाद्या घट सध्या जे घडतंय तुमच्यापर्यंत पोहोचलंय, त्यावर तुमची स्वतःची रिॲक्शन काय आहे?
मी खरंच सांगते, मी नाही पाहिलं, मी फक्त ओझरती न्यूज पाहिली वाघनखांची बाबतीतली, पण मी आधी खरंच ती माहिती घेते, ऑनेस्टली सांगते, आणि नंतर
पण तुमची ती येसुबाईची भूमिका जी चांगली झाली होती की त्या अँगलने त्या ह्यानीच बघतो आम्ही, म्हणून अ- अपेक्षा होती की तुम्ही त्याच्यावर बोलाल.
नाही नाही नक्कीच माझी सुद्धा अपेक्षा हीच असेल की मी उत्तर देईन, पण काय म्हणतात, अभ्यास न करता परीक्षेला जाणं थोडंसं <laughs> मनाला पटत नाही.
नाही, असं नाही.
पण
वाघनखं होती नव्हती हे माहीत असणारच की, असं नाही सर.
नाही, वाघनखं तर होतीच, पण तुम्ही जे काही मला आता सांगितलं ते फक्त मी आधी माहिती घेते. आणि
नाही, पण किमान
मी एक कलाकार आहे, ती कला, तो इतिहास तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवणं हे माझं काम आहे. मी एक माध्यम आहे असं म्हणते. त्यामुळे मी या संदर्भात माझे जे काही काय म्हणता येईल, जे मोठे आदरणीय आदरणीय व्यक्ती आहेत त्यांच्याशी सुद्धा संवाद साधेल आणि मग नक्कीच माझं मत मांडेल.
ठीक आहे.
त्यांनी सांगितलं की डेंजरस सिच्युएशन कुठं कुठं शूटिंगला कुठली होती, म्हणजे काय होतं नक्की त्यांनी जरा.
आता हे जे गाणं रिलीज झालं मन रंगलंय, तर याचं शूटिंग आम्ही आत्ता मागच्या नोव्हेंबर एंडिंगला वगैरे केलं आणि तो पिरियड असा होता की पाऊसही होती, थंडीही होतं, संपूर्ण धुकं होतं आणि याचं शूटिंग जे झालं ते केरळमध्ये झालं. मी जसं मगाशी म्हटलं की साडेतीन हजार फूट उंचीवर ते डोंगर होते आणि तुम्ही ते जर गाणं बघितलं तर अतिशय कडे वगैरे असलेलं आहे ते आणि खूप विचित्र असे डोंगर आहेत.
या.
तर तिथे आम्ही ते शूटिंग केलं. सरांचं फक्त एकच विजन होतं की आपल्याला सॉन्ग खूप छान करायचं आहे. जेव्हा ते सेवन्टी एम एम स्क्रीनवर लोक बघतील तेव्हा ते प्रत्यक्षात आपण तिथे आहोत असंच त्यांना वाटलं पाहिजे आणि त्या व्हिजनने सरांनी शूट केलं. एक सीन तर मला असं आठवतंय की मी आणि प्रणवदादा आम्ही त्या स्पॉटला गेलो. त्या स्पॉटला जायला म्हणजे ते डोंगर उतरायला आम्हाला दोन तास लागले आणि ते डोंगर परत चढायला दोन तास लागले. म्हणजे इतकं हेक्टिक असं लोकेशन होतं, पण ते छान झालं पाहिजे. आणि मी कायम असं म्हणते की जेव्हा आपल्याला वेगळं काहीतरी करायचं असतं तेव्हा वेगळे कष्ट घ्यावे लागतात आणि तसंच आम्ही या सॉन्गसाठी घेतलं, दिवस रात्र ते सॉन्ग शूट केलं. आणि मेन तर तिथे लँग्वेज प्रॉब्लेम खूप होता, म्हणजे ते लोक काय बोलतात हेच कळायचं नाही, मग ते ॲक्शन रिॲक्शनवरून थोडंसं कळायचं आणि नंतर आम्ही तो परफॉर्मन्स द्यायचो. पण खूप छान सॉन्ग झाले. सावनी रवींद्र यांनी ते गायलेलं आहे. जावेद अली सरांनी ते गायलेलं आहे सॉन्ग. आणि आत्ताचा जो रिस्पॉन्स आहे सॉन्ग रिलीज झाल्यानंतर, तर प्रत्येकाच्या तोंडात ते सॉन्ग बसलेलं आहे. त्याचे बीट्स असतील, त्याचे म्युझिक म्युझिक असेल, सो सगळ्यांना ते सॉन्ग आवडलेलं आहे. हे बघून मला एक त्या चित्रपटाची नायिका म्हणून खूप जास्त आनंद आहे.
एक दोन चित्रपटाच्या पोस्टरने त्या काळात रेकॉर्ड केलं, तर तुमच्याला असं काही घडले का सध्याच्या? किती लाईक, कॉमेंट्स वगैरे आले का पोस्टर्सवर? सोशल मीडिया तुम्ही हे केलेलं आहे का?
हे काम मला वाटतं पी आर टीमचं आहे किंवा सरांचं आहे, तुम्ही सांगा.
काय विचारलं
मन माझ रंगले रंगले ग, इश्कात मन माझ रंगले, तुझ्या इश्कात मन माझ रंगले रंगले ग, इश्कात मन माझ रंगले. Thank you.
Google I नावाचा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात खूप उत्साहात रिलीज होणार आहे, प्रदर्शित होणार आहे. याचे गाणी खूप अप्रतिम आहेत. मला वैयक्तिक खूप प्रचंड ही गाणी आवडलेली आहेत. आत्ता एक जे सॉन्ग रिलीज झालं ते सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रात तितकाच छान प्रतिसाद आम्हाला मिळतो. टीझर रिलीज झालेला आहे आणि आता काही दिवसात प्रोमो रिलीज होईल. सो माझ्या या आधीच्या भूमिकांसाठी, आधीच्या कामांसाठी तुमचं सगळ्यांचं जे प्रेम लाभलं, जे आशीर्वाद लाभले, तेच प्रेम या आमच्या नवीन आगामी गुगल I नावाच्या चित्रपटासाठी सुद्धा असंच लाभू देत आणि हीच प्रार्थना घेऊन आज पांडुरंगाचरणी आम्ही दर्शन घेऊ. त्यांच्या पांडुरंगाचरणी सुद्धा हेच मागणं मागू की एक वेगळा प्रयत्न केलेला आहे, वेगळे कष्ट घेतलेले आहेत, त्याचं चीज होऊ दे आणि आमच्या या मायबाप रसिक प्रेक्षकांनी तितकीच दाद आम्हाला या चित्रपटासाठी देऊ दे. सो नक्की तुम्ही सुद्धा सव्वीस जुलैला जाऊन थिएटरमध्ये गुगल I नावाचा चित्रपट नक्की बघा.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.